तुमचा हा जो प्रवास आहे ना स्पर्धा परीक्षेचा, हा ना खऱ्याखुऱ्या प्रवासासारखा आहे. म्हणजे आपण खराखुरा प्रवास करतो ना, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, असं तुम्ही सगळेजण एकाच ठिकाणी चाललाय. एका ठिकाणी म्हणजे कुठे चाललाय तुम्ही? समजा MUMBAI ला चाललाय, पण तुमचा स्टार्टिंग पॉइंट हा सेम नाहीये. स्टार्टिंग पॉइंट कळतो तुम्हाला? सुरुवात कोणी अमरावतीत आहे, कोणी पुण्यात आहे, कोणी कोल्हापुरात बसलंय. आता सगळ्यांचं जर स्टार्टिंग पॉइंट वेगळा असेल तर रूट, पाथ हा सेम असेल का हो? काय वाटतं तुम्हाला? नाही ना, मार्ग वेगवेगळा असणार आहे. मग उद्या जर सगळ्यांनी आज अट्टहास केला की नाही मला एकाच मार्गाने जायचंय, तर कसं वाटेल ते? सगळेजण असं ठरवतायत की आपण नागपुरातून MUMBAI ला जाऊ, कोल्हापूरवाला पण तेच ठरवतोय, तो आधी नागपूरला जाणार, मग तुम्ही मला काय वेळ लागले काय? असं तुमच्या बाबतीत बऱ्याचदा होतं. तुम्ही ब्लाइंडली एखाद्याची स्ट्रॅटेजी कॉपी करता, कारण कॉपी पेस्ट करणं ना कम्फर्टेबल आहे. तुम्हाला फार डोकं लावायचं नाही, ह्यांनी सांगितलं ना असं कर तसं करायचं, त्यांनी सांगितलं ना असं. पण ह्या प्रयोगामध्ये तुमचा किती वेळ, किती अटेम्प्ट, आयुष्यातले महत्वाचे वर्ष वाया जाणार आहेत, हे जोपर्यंत सतत फेल्युअर येत नाही तोपर्यंत कळत नाही. सो आयुष्यातला बहुमूल्य वेळ वाया घालवायचा नसेल and if you want to get things done right at the first time, तुम्ही स्वतःला ओळखायला सुरुवात करा रॅशनली आणि प्रामाणिकपणे. काही स्किल सेट लागतात ह्या परीक्षेमध्ये, ते तुम्ही ओळखा. ते जर स्किल सेट तुम्हाला कळाले ना की त्याला तुम्ही आकार द्या, तुमची तयारी पटपट होईल.